नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण दिवाळी फराळ रेसिपीमध्ये एक किलो मैद्याच्या प्रमाणामध्ये खारी शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय खुसखुशीत ही शंकरपाळी ठे बनतात. एक महिनाभर ठेवली तरीही ही अजिबात नरम पडत नाही, अशीच कुरकुरीत राहतात. त्याचबरोबर या शंकरपाळ्यांसाठी आपण एक विशेष मसाला करून फ्लेवरफुल शंकरपाळीसुद्धा बनवलेली आहे. अगदी बनवता बरोबर संपतील एवढी चविष्ट ही बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत तयार होतात. त्याचबरोबर योग्य प्रमाण सांगितल्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी ही शंकरपाळी बनवली तर शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते, तुमचे शंकरपाळीसुद्धा याच पद्धतीने खुसखुशीत कुरकुरीत तयार होतील. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी बघा, मी वजनी एक किलो मैदा घेतलेला आहे. हा मैदा आधी चाळणीने चाळून घ्यायचा आहे आणि कपाने म्हणाल तर साधारण आठ कप या ठिकाणी आपण मैदा घेतलेला आहे. आता आपण आहे ना यासाठी एक छोटासा मसाला तयार करूयात, त्यामुळे खूप शंकरपाळी खम खमंग होतात. तर एक अर्धा चमचा आपण इथे ओवा घेतले आहे, एक चमचा मी या ठिकाणी काळे मिरे घेतले आहे आणि एक चमचा कच्चं जिरं घेतलेलं आहे. अशी सरभरी त्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे या पद्धतीने बघा. आता मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तर ह्या शंकरपाळ्यांना थोडं मिठाचं प्रमाण जास्त घ्यायचं, त्यामुळे ही शंकरपाळी खाताना खूप छान लागतात. तयार करून घेतलेला मसाला यामध्ये टाकायचा. आधी सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि मग यामध्ये आता आपल्याला तेलाचा मोहन टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी कडकडीत तेल मी या ठिकाणी गरम केलेलं आहे. तर एक कप इतकं आपल्याला या ठिकाणी कडकडीत गरम करून घेतलेलं तेल टाकायचं आहे. एक लक्षात असू द्या, आपण एक किलो मैद्याचीही बनवत आहोत, त्यामुळे हे अगदी योग्य प्रमाण आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कडकडीत तेलाचा मोहन टाकला तर ही शंकरपाळी अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत होतात. तेल हलकंसं गार झालं की मग हाताने या मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सगळीकडे हे तेल व्यवस्थित लागलं पाहिजे. तर आपलं तेल लावून झालेलं आहे मैद्याला व्यवस्थित. यामध्ये आता आपण थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जो तेलाचा मोहन घेतलेला आहे ना, तो साधारण जर चमच्याने म्हणाल तर सोळा टेबलस्पून म्हणजे सोळा मोठे चमचे इतकं तेल मी घेतलेलं आहे. आता याचा घट्टसर गोळा मळला गेला की यावर झाकण ठेवायचं आणि एक तासासाठी आपल्याला हे रेस्ट करायला ठेवायचं आहे. एक तासानंतर पुन्हा ही कणिक आपल्याला साधारण तीन चार मिनिटांसाठी चांगली मळून घ्यायची आहे. एकदा का कणिक मळली गेली की याचे समान आपल्याला बारा भाग करून घ्यायचे आहे आणि याच्या लाट्या तयार करायच्या आहे.
याआधीसुद्धा दिवाळी स्पेशल रेसिपी अनेक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की सर्च करा. तर बारा गोळे मी या ठिकाणी या पिठाचे तयार करून घेतले आहे. आता आपल्याला याची पातळ पोळी लाटायची आहे. लक्षात असू द्या, महत्त्वाची टीप आहे, याची पातळच पोळी लाटायची. जर जाडसर ही पोळी राहून गेली तर ही शंकरपाळी नरम पडतात. आता आपल्याला हे बघा अशा प्रकारे ही शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. तर मी इथे डायमंड शेप दिला आहे, तुम्हाला चौकोनी आकारात आवडत असेल तर तशी तुम्ही कट केली तरीही चालेल. आता एका भांड्यामध्ये काढत जायची. एकमेकांना अजिबात ही शंकरपाळी चिटकत नाही, कारण आपण तेलाचा मोहन भरपूर घातलेला आहे यामध्ये. आता मी दुसरी पद्धत म्हणजे मसाला फ्लेवरची शंकरपाळी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. पुन्हा एक पातळ पोळी लाटून घेतली आहे. या पद्धतीने बघा आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. थोडे आयताकार आपल्याला हे शंकरपाळी आधी कट करायचे आणि त्यांना असा हाताने आकार द्यायचा आहे, असा बोचा आकार द्यायचा. मधोमध हे बघा अशी पिंच घ्यायची याला. लहान मुलं घरात असतील तर त्यांना हे काम द्या, त्यांना खूप आवडतं. तर बघा आपली ही शंकरपाळी तयार आहे करून. आता मसाला बघूयात. त्यासाठी एक मोठा चमचा भरून मी इथे चाट मसाला घेतला आहे आणि त्यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर टाकली आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं. कश्मीरी लाल तिखटामुळे या शंकरपाळ्यांना रंग खूप छान येतो. मसाला रेडी आहे. आता तळणीसाठी मी इथे अर्धा किलो इतकं तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही शंकरपाळी टाकायची आहे आणि शंकरपाळी मात्र आपल्याला मंद आचेवरच तळायची आहे. जशी आपण शंकरपाळी तेलामध्ये टाकतो तुम्ही बघू शकताय अगदी व्यवस्थित ते मोकळे होत आहे, अजिबात एकमेकांना चिटकत नाहीये आणि अतिशय खुसखुशीत आपली शंकरपाळी यामुळे तयार होतात. आता इथे तळताना घाई करायची नाहीये, दोघंही साईडने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तळली गेली की आपण काढून घेऊयात. याआधीसुद्धा मी पुडाच्या करंज्यांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की तुम्ही सर्च करा. अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत त्यासुद्धा आपल्या करंज्या तयार होतात. आता थोडासा आहे ना गरम असतानाच यावर मसाला टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित तो लावून घ्यायचा आहे. आता यामध्ये बघा आपण खारी शंकरपाळी जी आहे ना ती टाकून घ्यायची आहे, जी डायमंड शेपमध्ये मी कट केलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी झाऱ्याने मी टाकली आहे, ती एकमेकांना चिटकली पण अगदी तेलात गेली ना तर अगदी एक एक शंकरपाळा आपला मोकळा होतोय आणि अशी छान टम्म फुगलेली आहे, कारण आपण ही शंकरपाळी अतिशय पातळ अशी लाटून मग तळायला घेतली आहे. थोडीही जाड राहिली ना शंकरपाळी तर ती नंतर नरम पडतात, लक्षात असू द्या. आता बघा मंद आचेवर ही शंकरपाळी तळली गेली की काढून घ्यायची आहे सोनेरी रंग आल्यावर. तर अशा पद्धतीने तुम्ही या दिवाळीमध्ये असे दोन पद्धतीची खारी शंकरपाळी अवश्य करून बघा आणि तुम्हाला माझ्या या नवनवीन रेसिपी बघायला आवडत असेल तर पूनम बेसिक रेसिपीला सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंटसुद्धा करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.